हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आपण रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता असाच व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर आज आपण मस्त अशी वाटाणा पुरी बनवणार आहे. त्यासाठी मी वाटाणे काही एक वाटी वाटाणे घेतले होते आणि त्याला मी बॉईल करून घेतले होते आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, एक आल्याचा तुकडा आणि 4 लसूण पाकळ्या घेऊन मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. तर तुम्ही पाहू शकता आपण एकदम मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि आता मी जस्ट कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये जिरं असं तडतड वाजेपर्यंत चांगलं लाल होईपर्यंत घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आलं लसूण आणि पेस्ट करून घेतलेली होती. ते एक चमचा मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहिलं असेल वाटाणा आणि लसूण, कोथिंबीर आणि आलं मी पूर्ण असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि ते मी पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. कारण का आपण ह्याच्यामध्ये पूर्ण असं पाणी न ठेवता पूर्ण ह्याच्यात एकदम गोळा तयार करून घेणार आहे. आता मी एक चमचा ह्याच्यामध्ये धना पावडर मिक्स केलेली आहे आणि एक चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर मी थोडासा नॉर्मल एकदम होममेड मसाला टाकलेला आहे. तर हा तुम्ही पाहू शकता पाणी म्हणजे आहे थोडंफार, ह्याला पाणी नाही पाहिजे, कारण का आपण ज्यावेळेस पुरी बनवतो त्यावेळेस पुरीच्या बाहेर पातळ असं बॅटर निघाला नाही पाहिजे. तर आपला स्टफिंग एकदम परफेक्ट असा झालेला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे असं ह्याचं पाणी जे आहे वाटाण्याचं ते पूर्ण असं शोषून म्हणजे शिजून झालेलं आहे. चला तर मग पुरीसाठी जे काही पीठ लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. 2 कप मैदा मी घेतलेला आहे इथं आणि 1 वाटी गव्हाचं पीठ मी ह्याच्यामध्ये घेणार आहे. आणि स्किप न करता असाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर मी तुम्ही पाहिलं असेल 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ मी ह्याच्यामध्ये ॲड करून पूर्ण असं चाळून घेत आहे. पीठ चाळून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा मी साखर घेतली आहे आणि ते थोडंसं पाण्यामध्ये विरघळून घेऊन मी ह्या पिठामध्ये ॲड केलेलं आहे. आणि तुम्ही पाहत असाल तर मी 2 चमचे ऑइल घेतलेला आहे. तुम्ही कोणतं पण ऑइल घेऊ शकता ह्याच्यामध्ये, कारण आपलं जे पीठ आहे पुरीचं ते एकदम असं सॉफ्ट वगैरे राहील, त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता हे पूर्ण पाणी मिक्स करून पूर्ण पीठ मळून घेणार आहे.
चला तर मग आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. तर आता मी कॅरीबॅगमध्ये असंच ठेवणार आहे, कारण का मला अजिबात आवडत नाही पीठ असं ठेवायला. कारण का पीठ आपण असंच ठेवलं तर ते पिठाला असं कडक परत येत, ते मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळं तुम्ही पाहू शकता पीठ कसं आहे ते एकदम मौसूद झालेलं आहे. त्याला कसलंही कवर वगैरे आलेलं नाहीये. थोडासा तेलाचा हात घेऊन पीठ मी सगळं पीठ मी एकदम मळून घेतलेलं आहे. पीठ पण आपलं मळून झालेलं आहे. तर मी थोडा पुरीपुरतं जेवढं पीठ लागत आहे एकदम छोटा पेढा घेतलेला आहे. त्याला मी पूर्ण हातावरती मळून घेतला आहे. त्याची मी आता छोटीशी हातावरती पोळी काढणार आहे. आपण वाटाण्याचं जे स्टफिंग बनवलं होतं पुरीसाठी ते तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता जे आपण रेग्युलरली आपण पोळी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला ते पुरण टाईप ते भरायचं आहे. तुम्ही पाहत आहात. तर आपल्याला ह्याला हळू हाताने एकदम भरायचं आहे, कारण का कोणत्याही साईडने फुटली नाही पाहिजे. कारण जे फुटली तर आपली जी पुरी आहे ती फुगणार पण नाहीये. म्हणून थोडंसं हलक्या हातानेच घ्यायचं आहे. त्याची तोंड जी आहे पूर्णपणे ह्याला बाजू बंद करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता कसा मी पेढा तयार केलेला आहे. तर तुम्ही ह्याची कमी छोटी मोठी कशी पण तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता. तर आपलं हाय फ्लेमवरती तेल तापून झालेलं आहे, कारण जी तेलचं प्रमाण जे आहे ते थोडंसं तापलेलंच पाहिजे, कारण पुरी आपली फुगली पाहिजे. तेल जर थंड असेल तर पुरी फुगणार नाही. तर तुम्ही पाहू शकता आपली जी वाटाणा पुरी आहे कशी टम फुगून तयार झालेली आहे. आपल्याला अशाच प्रकारे दोन्ही बाजू तळून घ्यायचे आहे, जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही. तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. जर आपण बाकीच्या पण पुरी तळून घेतलेल्या आहे, तर तुम्हाला मी हाताने तोडून दाखवते की कशा प्रकारे आपली जी वाटाणा पुरी आहे ती एकदम बनून तयार झालेली आहे. आणि तुम्ही आतमध्ये स्टफिंग पण पाहू शकता कशी झालेली आहे एकदम. आणि तुम्ही नक्की ही डिश ट्राय करून पहा. हा जर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, आनंदात राहा, खात राहा. बाय.